टाकेवाडी तालुका आंबेगाव येथील श्री म्हसोबा महाराज यात्रा उत्सव निमित्त आयोजित केलेला अखंड हरिनाम सप्ताह व यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या यात्रा उत्सवानिमित्त 5 दिवस अखंड हरिनाम सप्ताहासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक 14 रोजी अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ झाला होता. पहिल्या दिवशी ह.भ.प. बाबाजी वाळा यांचे प्रवचन व ह.भ.प. गौतम महाराज भालेराव यांचे कीर्तन झाले. मंगळवार दिनांक 15 रोजी ह.भ.प. विराज महाराज शिंदे यांचे प्रवचन व ह.भ.प. आदेश महाराज पिंगळे यांचे कीर्तन झाले. बुधवार दिनांक 16 रोजी ह.भ.प. रामचंद्र महाराज चासकर यांचे प्रवचन व ह.भ.प. रोहित महाराज शेवाळे यांचे कीर्तन झाले. गुरुवार दिनांक 17 रोजी ह.भ.प. रोहित महाराज थोरात यांचे प्रवचन व ह.भ.प. अर्चनाताई हेमंत महाराज नेवकर यांचे कीर्तन झाले. दिनांक 18 रोजी ह.भ.प. दत्तात्रय महाराज माशेरे यांचे काल्याचे कीर्तन झाले. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. यात्रा उत्सव कार्यक्रमात दररोज पहाटे काकडा भजन, सकाळी गाथा भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, अन्नप्रसाद, हरिजागर असे कार्यक्रम संपन्न झाले.
म्हसोबा महाराज की जय. म्हसोबा महाराज यात्रा उत्सवासाठी टाकेवाडी, नांदूर, विठ्ठलवाडी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असतात, तर मुंबई पुणेकर मंडळी आवर्जून या यात्रा उत्सवासाठी हजेरी लावतात. असा हा आमचा म्हसोबा महाराज ग्रामदैवत उत्सव खूप मोठ्या आनंदात आणि उत्साहात सर्वजण मिळून आम्ही साजरा करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.